बाकीच्यांचं काम चालू आहे. आम्हाला खूप भूक लागली, त्याच्यामुळे आम्ही मस्त आता जेवायला बसलो आहोत. सगळ्यांनी टिफिन ओपन केलेले आहे. या जेवण करायला. बोलवत आधी. लय भारी.
या या, मोबाईल पण या.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. छान अशी सकाळ झालेली आहे आणि सुंदर सकाळची सुंदर सुरुवात आता झालेली आहे. मस्त वातावरण आहे, थोडंसं आभाळ वगैरेच आहे आणि पाऊस अजून तरी नाही आहे, पण त्याचं काही सांगू शकत नाही. तर आता तुम्ही पाहिलंच आहे, आशू गेली आहे आता कॉलेजला आणि आता माझं सगळं आवरलेलं आहे. आता फक्त पाणी आलं की पाणी भरायचं, झाडू वगैरे मारून झालेलं आहे आणि आता आवरायचं आणि <laughs> क्लासला निघायचं. तर हे माझं जवळजवळ 1.5 महिन्याचं रुटीन असणार आहे आणि तुम्हाला रोज आपल्या ब्लॉगमध्ये हे पाहायला मिळणार आहे. माझ्या क्लाससोबत मी जे काही शिकते आहे तर तेही मी तुमच्यासोबत शेअर करते. जसं की आता हेअरस्टाईल चालू आहेत, तर काय प्रकारच्या हेअरस्टाईल आहेत आणि कसं शिकवतात, कसं हे करतात, मी ते सगळं तुम्हाला म्हणजे तुमच्यासोबत शेअर करते. आणि अजून एक म्हणजे मला एक दोन फोन आले की म्हणजे लोकेशन कुठे आहे आणि नक्की कुठे आहे क्लास. तर मी काल थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केला, पण मी आज अजून प्रयत्न करेन पूर्ण तुम्हाला दाखवण्याचा. स्टँडपासून जवळच आहे, पोवई नाक्यावरच आहे आणि नवरंग साडी सेंटर आहे त्याच्या अपोजिटच, अगदी बरोबर अपोजिटच आहे. आणि खूप म्हणजे काय म्हणतो आपण की सोपं लोकेशन आहे. कुठे जास्त आतमध्ये वगैरे जायला लागत नाही आहे किंवा तुम्हाला तिथून ऑटो पण करून जावं लागत नाही आहे, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही आहे. जरी कोणाला लावायचं असेल तरी तुम्ही लावू शकता. तर आज मी तुम्हाला लोकेशन पण म्हणजे मी ज्या पद्धतीने जाते, मी स्टँडवरून उतरल्यानंतर, ST स्टँडवरून उतरल्यानंतर मी जाते, तर मी ते तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच आज प्रयत्न करेन. तर तेही तुम्हाला आता आपल्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर चला आवरते आता हे पटपट आणि निघते मग क्लाससाठी. तर फायनली मी रेडी झालेली आहे आणि आत्ता वाजले आहे 9:30. आता मी निघते आहे क्लाससाठी. डब्बा बाटली सगळं घेतलेलं आहे आणि आज थोडीशी हेअर ॲसेसरी जी होती तर तीसुद्धा घेतलेली आहे, ज्वेलरी. आणि आज मग छान छान ट्रायल करायची आहे, प्रॅक्टिस करायची आहे आणि छान छान हेअरस्टाईलवर आपल्याला ती एसेसरीज वापरायची आहे. आणि त्यानंतर मग पाहायचं आहे की आपली हेअरस्टाईल कशी होते, जशी आपल्याला सरांनी दाखवले तशी झाली की नाही तेही पाहायचं आहे आणि कुठे चुकतं आहे, कुठे काय होतं आहे तर तेही पाहायचं आहे. तर चला निघते आहे आता क्लाससाठी. तर मंडळी, मी आहे बसमध्ये आणि मला मिळाली आहे आता ही पणजी बस आणि ही पणजीला जाणारी बस आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता फ्रंटला पुढे फक्त छोटी पाटी आहे आणि पूर्ण सीट फुल आहे. फक्त याच्यामध्ये स्टँडिंग असं नाही आहे कोणी. आणि मी एकदम लास्ट सीटवर बसलेली आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला असं दाखवू शकते. <laughs> तर बघा, मी इथे बसलेली आहे आणि एकदम लास्ट सीट, <laughs> एकदम म्हणजे एकदम लास्ट सीट.
क्लासमध्ये पोहोचल्यानंतर एक एक सेशन चालू झालं आणि इथे म्हणजे ज्या काल हेअरस्टाईल शिकवल्या होत्या तर ते आज इथे करून दाखवायच्या होत्या. तर इथे तुम्ही बघू शकता हा पंजाबी परांदा, अशी मी ही छानशी पोनी घातलेली आहे आणि मस्त अशी ही वेणी करून त्याच्यावर लेस वगैरे टाय केलेली आहे. बाकीच्यांचं काम चालू आहे, आम्हाला खूप भूक लागली, त्याच्यामुळे आम्ही मस्त आता जेवायला बसलो आहोत. सगळ्यांनी टिफिन ओपन केलेले आहे. या जेवण करायला बोलवत आधी तुझ्यासाठी. लय भारी.
या या, मोबाईलला पण या.
या या, सगळ्यांनीच या.
तिचे फॅन फॉलोअर्स आहेत ना, ते येत आहे जेवायला.
चला या सगळ्यांनी जेवण करायला. जेवण केल्यानंतर ज्या हेअरस्टाईल केल्या त्या दाखवते. इथे आहे हा खोपा, मेसी खोपा. यानंतर इथे केलेला आहे मेसी बन आणि इथे हा डार्क मेसी बन केलेला आहे. खूप छान वाटतो. इथे मी हा रोज खोपा केलेला आहे, हा सुद्धा खूप सुंदर आहे. आणि आधी पाहिलेलीच तुम्ही ही वेणी म्हणजेच पंजाबी परांदा. आणि त्यानंतर इथे मी केलेला आहे स्लाईट खोपा आणि खूप छान पद्धतीत झालेले आहे. आणि मग काय मस्ती टाईम, मस्त सगळ्यांनी इथे आपापले जे म्हणजे ज्या डमी होत्या त्याच्यावर ज्या हेअरस्टाईल try केल्या होत्या त्या सगळ्यांनी इथे घेऊन मस्त अशा उभ्या राहिल्या. मस्त मस्त व्हिडिओही बनवलेले आहेत. आणि आम्ही दोघी तिघीच म्हणजे 1 3 4 5 5 जणच होतो आम्ही इथे हा व्हिडिओ केला.
Bye bye. Bye bye Madhavi, bye Anjali, bye bye Rashmi,
आणि नंतर निघालो घरी.
त्यांच्या ब्लॉग मध्ये येणार आहेत तुम्ही
bye bye.
Bye.
काय तिचं नाव? <laughs> ए जाणार आहे नोव्हेंबरमध्ये. पूजा बाय, प्रज्ञा बाय.
This is
मंडळी आता सातारहून आलेली आहे आणि मस्त आता चहासुद्धा झालेला आहे. आणि अहो पण आज घरीच आहे, त्याच्यामुळे मग अहोंचा थोडा मूड झाला म्हणून अहोंनी आत्ता जाऊन आणलेलं आहे चिकन. आता मस्तपैकी चिकन बनवते, म्हणजे स्वयंपाकाची तयारी करते आणि मस्त चिकन बनवते आणि मग नंतर गप्पा मारूयात. <laughs> चला घेते आता पटकन बनवायला. आता इथे कुकर लावलेला आहे, याच्यामध्ये भात घातलेला आहे आणि इथे चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. कोथिंबीर पण आता चिरून घेतलेली आहे. आता चिकन घेते आधी हे करून आणि भात तर लावलेलाच आहे आणि नंतर मग मस्तपैकी बघूयात भाकरी किंवा चपाती काय म्हणतील तसं मग ते करायचं. आणि हे छान असं वातावरण झालेलं आहे. अहो कुठेतरी निघालेत वाटतं. <laughs> चला घेते आवरून पटपट. आहा, बाहेर मस्त असा पाऊस पडतोय आणि आतमध्ये मस्त मस्त गरमागरम चिकन तयार होत आहे. आणि चला आता याच्यामध्ये टाकते मी कोथिंबीर. वास तर असला भारी सुटलाय. वाव. आणि तर्री तर बघा काय भारी आली. चांगलं कडलं पाहिजे अजून.
वाव, मस्त अशा थंडगार वातावरणामध्ये गरम गरम चिकन खायला कसली भारी मज्जा येते नाही? आणि मस्त हा रस्सा फुरकायचा आणि स्पेशली पाव जर त्यासोबत जर असेल ना तर अजूनच भारी लागतं. मस्त एकदम टेस्ट लागते खरंच, लय भारी कलेजा. मला नाही जास्त आवडत, मी फक्त मऊ पीस खाते 2 बस. आपण एवढे शौकीन आहोत, <laughs> बाकी सगळे खातात मग घरात. बघा माझ्या लाडोबा कसं चाललंय, कसं कसं. थांब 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 थांब, कुठे जायचंय, कुठे कुठे? चल इकडे ये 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 ये. खाऊ खायचंय का तुला? खाऊ खायचंय? खाऊ खायचंय? खा खा खाऊ. नको नको, जा दीदी जवळ बस. अरे देवा, मग काय पाहिजे सांग, काय पाहिजे? काय बाहेर नाही जायचं तुला, आज मी बाहेर सोडणारच नाही. नाही जाते मी बाहेर. नाही सोफ्यावर बसायचं, चले खा खाऊ. बसला कॅट फूड खायला. एक तर घरात थांबायला मागत नाही, आता बाहेर जाऊ नकोस अजिबात. तर मंडळी जेवण वगैरे झालेलं आहे आणि आशूची चालली आहेत भांडी घासायची. तर आता मी बसली आहे थोडा वेळ, तर म्हटलं चला थोड्या गप्पा मारूयात. तर तुम्ही आज पाहिलंच आहे व्हिडिओमध्ये आधी छान छान हेअरस्टाईल केलेल्या आहेत आणि सर्व मुली किती छान प्रकारे म्हणजे हेअरस्टाईल करतात आणि म्हणजे लगेचच शिकल्यात पटापट पटापट. म्हणजे एका 2 दिवसामध्ये 12 हेअरस्टाईल, 2 दिवसामध्ये 12 हेअरस्टाईल शिकल्यात आणि त्या 12ही हेअरस्टाईलची प्रॅक्टिस इथे मुलींनी केलेली आहे आणि खूप छान पद्धतीने केलेली आहे. आणि नंतर मग आम्हीही थोडंसं मग म्हणजे व्हिडिओ वगैरे बनवला आणि खूप छान वाटलं. म्हणजे असं नाही का, असं वेगवेगळ्या प्रकारच्या हेअरस्टाईल आणि ज्या फ्रेशर्स आहेत त्यासुद्धा किती छान पद्धतीने म्हणजे करतायत. पण खरं सांगू खूप मस्त वाटतं आणि म्हणजे एक असं एक वेगळंच वातावरण निर्माण होऊन जातं. क्लासमध्ये गेलं की म्हणजे गेलं की लगेच आपलं हे काम आहे, आपल्याला हे पूर्ण करायचं आहे आणि आपल्याला हे शिकायचं आहे किंवा आपल्याला हे करायचं आहे, अशी एक जिद्द आपल्यामध्ये निर्माण होऊन जाते आणि मग आपण ते म्हणजे खूप म्हणजे उत्साहाने आणि खूप जोशाने त्या गोष्टी करतो आणि खरंच खूप छान पद्धतीने म्हणजे सगळ्याच मुली करत आहेत आणि मीही त्याच पद्धतीने मी करते आहे.
तर मस्त वाटलं म्हणजे एकदम. आणि मग आल्यानंतर छान असं चिकनचा बेत होता. <laughs> नॉनव्हेज जरा जास्तच असतं, पण पर्याय नाही, म्हणजे आवडतं सगळ्यांना, त्याच्यामुळे असतंच. आता मस्त चिकन वगैरे जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता वेळ झाली आहे आरामाची. खरं तर क्लासमुळे व्हिडिओज थोडे कमी प्रमाणात, म्हणजे मोठे व्हिडिओ मला बनवायला, म्हणजे पूर्ण मोठा ब्लॉग करायला मला चान्सच नाही मिळत आहे, कारण क्लासमध्येच पूर्ण दिवस निघून जातो. आणि तिथलं मग काय थोडंफार ज्या घडामोडी असतील त्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला बोलली होती की मी तुम्हाला म्हणजे क्लासचं लोकेशन दाखवेन म्हणून, पण आज पाऊस होता त्याच्यामुळे मला काही जमलं नाही, कारण छत्री, बॅग, शिवाय एक कॅरी बॅग मोठी, त्याच्यामधलं सगळं साहित्य आणि मोबाईल, असं मला ते धरणं काही झालं नाही, म्हणून मग आज केलं नाही. पण उद्या मी नक्कीच करेन. स्टँडपासून मी जशी निघेन तसं मी पूर्ण आपल्या क्लासपर्यंतचा पूर्ण व्हिडिओ घेईन आणि तो तुमच्यासोबत नक्कीच मी शेअर करेन. तर चला, हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.